अखंड स्वामी नामस्मरणाने साध्य होणारे चमत्कार हे भक्ती, श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जेचे परिणाम असतात. जेव्हा एखादी व्यक्ती अखंडपणे, पूर्ण विश्वासाने आणि निष्ठेने एखाद्या ईश्वराच्या किंवा गुरुच्या नावाचा जप करते, तेव्हा तिच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडतात. अखंड नामस्मरणाचे फायदे आणि चमत्कार. मनःशांती आणि स्थिरता. सातत्याने नामस्मरण केल्याने मन शांत होते आणि तणाव दूर होतो. संकटांवर मात. भक्तिमय मनोवृत्तीमुळे संकटांवर विजय मिळवण्याची शक्ती मिळते. आध्यात्मिक उन्नती. ईश्वरप्राप्तीच्या मार्गावर भक्त अधिक दृढ बनतो. शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. सकारात्मक विचारसरणीमुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. चमत्कारिक अनुभव. काही भक्तांना त्यांच्या गुरु किंवा देवाच्या कृपेने अद्भुत अनुभव येतात. अनेक संत आणि महात्म्यांनी याचे महत्त्व सांगितले आहे. संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, समर्थ रामदास यांनी देखील नामस्मरणाचा महिमा वर्णन केला आहे. उदाहरणे: साईबाबांच्या भक्तांनी त्यांच्या नामस्मरणाने अनेक चमत्कार अनुभवल्याच्या कथा प्रसिद्ध आहेत. गजानन महाराज, श्री स्वामी समर्थ आणि अन्य संतांच्या भक्तांनीही नामस्मरणाने आयुष्यात सकारात्मक बदल अनुभवले आहेत. श्री स्वामी समर्थ यांचा अखंड जप केल्याने भक्तांना विविध अडचणींवर मात करण्यास मदत झाल्याच्या अनेक घटना आहेत. त्यामुळे श्रद्धा आणि समर्पणाने अखंड नामस्मरण केल्यास जीवनात निश्चितच सकारात्मक परिणाम दिसून येतात.